आपल्याच स्वयंपाकघरात एक असा सोनेरी खजिना लपलेला आहे, ज्याची शक्ती आपल्या पूर्वजांना कित्येक शतकांपासून माहीत होती. खरं तर आजारपण आणि नकारात्मकतेपासून संरक्षण देणारी ही शक्ती आपण रोज वापरतो, पण तिची खरी क्षमता कशी वापरायची हे आपण कुठेतरी विसरून गेलो आहोत. चला, आज हळदीचे ते तीन पवित्र नियम उलगडून पाहूया, जे आपलं आरोग्य, आपली मनशांती आणि समृद्धीचे मार्ग अक्षरशः उजळवून टाकू शकतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे नियम याच क्रमाने पाळणं खूप महत्त्वाचं. आता मनात प्रश्न येतोच की स्वयंपाकघरातला एक साधा मसाला शांतता, आरोग्य आणि समृद्धीची गुरुकिल्ली कसा काय असू शकतो, बरोबर? हाच प्रश्न आपल्याला एका अद्भुत प्रवासावर घेऊन जाणार आहे. चला, याच्या अगदी मुळाशी जाऊया आणि यातील प्राचीन गुप्तितं शोधून काढूया. याची सुरुवात तर नावापासूनच होते. हरिद्रा हे फक्त एक नाव नाहीये, याचा अर्थ आहे भगवान विष्णूच्या रंगासारखी. या नावातच तिचं खोल आध्यात्मिक महत्त्व दडलेलं आहे. हे नाव आपल्याला आठवण करून देतं की ही काही साधीसुधी वस्तू नाहीये, तर एक पवित्र ठेवा आहे जो थेट दैवी शक्तीशी जोडलेला आहे. तर मग चला पहिल्या नियमाकडे वळूया. हा नियम आहे आध्यात्मिक संरक्षणाचा. म्हणजे आपल्या भोवती एक असं अदृश्य पण शक्तिशाली कवच कसं तयार करायचं, जे आपल्याला सगळ्या प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवेल. आणि गंमत म्हणजे हे संरक्षण मिळवणं अगदी सोपं आहे. फक्त थोडीशी हळद आणि पाण्याचा एक थेंब, बस, तयार झालं आपलं रोजचं आध्यात्मिक कवच. प्रौढ असोत किंवा लहान मुलं, ही छोटीशी सवय दिवसाची सुरुवातच एका सकारात्मक ऊर्जेने करते. आता टिळा लावण्याची ही क्रिया फक्त एक विधी नाहीये, यामागे एक शास्त्र आहे. आपण जिथे टिळा लावतो ते स्थान म्हणजे आज्ञाचक्र, ज्याला आपण तिसरा डोळा असंही म्हणतो. हे आपल्या अंतर्ज्ञान आणि बुद्धीचं केंद्र आहे. त्यामुळे इथे टिळा लावल्याने आपली एकाग्रता आणि मानसिक शांतता नैसर्गिकरित्या वाढायला मदत होते. बरं, बाहेरून तर आपण सुरक्षित झालो, पण आतून काय? बाह्य संरक्षणासोबतच आंतरिक शुद्धी आणि ऊर्जा तितकीच महत्वाची आहे. चला, आता दुसऱ्या नियमाकडे जाऊया, जो आपल्या शरीरात आतून एक प्रकारची ऊर्जा आणि चैतन्य निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करतो. या आंतरिक ऊर्जेचं मुख्य रहस्य दडलं आहे हळदीमधल्या कर्क्युमिन नावाच्या एका जादुई घटकात. आत्ता तर आधुनिक विज्ञानानंही हे सिद्ध केलं आहे की हा घटक आपला तणाव कमी करायला आणि आपली प्रतिकारशक्ती नैसर्गिकरित्या वाढवायला खूप मदत करतो. पण इथे एक छोटीशी अडचण आहे. आपण कितीही हळद खाल्ली तरी आपलं शरीर त्यातील शक्तिशाली कर्क्युमिन पूर्णपणे शोषून घेऊ शकत नाही. मग यावर उपाय काय? अहो, इथेच तर आपलं प्राचीन ज्ञान आणि आधुनिक विज्ञान एकत्र येत आहेत. आणि हेच आहे ते रहस्य. जेव्हा आपण हळदीसोबत फक्त एक चिमूटभर काळी मिरी वापरतो, तेव्हा त्यातील पायपेरिन नावाचा एक घटक कर्क्युमिनचं शरीरातील शोषण अक्षरशः अनेक पटींनी वाढवतो. म्हणजे हळदीची पूर्ण शक्ती अनलॉक होते. आपल्या पूर्वजांचं हे ज्ञान किती अचूक होतं बघा. आणि हे रहस्य वापरण्याचा सर्वात सोपा आणि चविष्ट मार्ग म्हणजे गोल्डन मिल्क. हे फक्त चवीलाच छान लागतं असं नाही, तर ते आपल्या आंतरिक आरोग्यासाठी आणि ऊर्जेसाठी एक खूप शक्तिशाली पेय आहे. नक्की करून बघा.
आणि आता येतोय तिसरा नियम, जो आध्यात्मिक आणि शारीरिक आरोग्याच्याही पलीकडे जातो. हा नियम या सोनेरी मसाल्याला थेट आपल्या समृद्धी आणि संपत्तीशी जोडतो. हो, आणि हेच कदाचित या सगळ्यामधलं सर्वात आश्चर्यकारक रहस्य आहे. कधी विचार केलाय, हळदीचा तो चमकदार सोनेरी रंग तो काही उगाच नाहीये. आपल्या प्राचीन परंपरांमध्ये हा रंग थेट सोन्याच्या मूल्याशी आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादांशी जोडला गेला आहे. म्हणूनच हळद फक्त आरोग्यासाठीच नाही, तर घरात समृद्धी आणि सकारात्मक आर्थिक ऊर्जेला आकर्षित करण्यासाठी सुद्धा वापरली जाते.
यासाठी एक साधा पण खूपच शक्तिशाली साप्ताहिक विधी आहे, जो घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीला आकर्षित करण्यासाठी तयार केला गेला आहे. यासाठी फक्त पूर्ण श्रद्धा आणि ओल्या हळदीचा एक छोटासा तुकडा लागतो, बस.
तर आपण पाहिलं की हे तीन नियम वेगवेगळे नाहीत, ते एकमेकांशी जोडलेले आहेत आणि मिळून एक संपूर्ण परिवर्तन घडवून आणतात. आध्यात्मिक, शारीरिक आणि भौतिक, म्हणजे जीवनाच्या या तिन्ही महत्त्वाच्या पैलूंना हळद कशी स्पर्श करते हे आता आपल्या लक्षात आलं असेल. बघा, हे तीनही नियम एकमेकांना पूर्ण करतात. आध्यात्मिक शांतीसाठी संरक्षण कवच, शारीरिक आरोग्यासाठी आंतरिक ऊर्जा आणि भौतिक कल्याणासाठी समृद्धीचा मार्ग. हे तिन्ही मिळून एक संतुलित आणि आनंदी जीवन तयार करतात. हीच हळदीची खरी संपूर्ण शक्ती आहे.
तर आता एका सामान्य दिसणाऱ्या मसाल्याला आपल्या जीवनातील एका शक्तिशाली सहकार्यामध्ये रूपांतरित करण्याचं हे संपूर्ण प्राचीन ज्ञान आपल्याकडे आहे. ही शक्ती आता आपल्या हातात आहे.
आता प्रश्न फक्त एकच उरतो, या तिन्ही शक्तिशाली नियमांपैकी आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आज आपण कोणत्या नियमाने सुरुवात करणार आहोत? विचार करा आणि या ज्ञानाला कृतीत आणायला सुरुवात करा.